अमरावती जिल्ह्यातील Daryapur तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपळोद गावात गुप्त माहितीवरून जिल्हा कृषी विभागाच्या पथकानं धाड टाकले. या कारवाईत चक्क एका शेतकऱ्याच्या घरी प्रतिबंधित कपाशी बियाणांचे हजारो पाकिट आढळून आले. या कारवाईनं Daryapur तालुक्यासह अमरावती जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रशांत नवलाकार राहणार पिंपळोद यांच्या घरी रविवारी दुपारी अमरावती कृषी विभागाच्या वतीनं गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकली असता घरातून तब्बल पंधराशे कपाशी बियाण्यांचे प्रतिबंधित पाकिटे जप्त केले असून अंदाजे बारा ते तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर बियाणे साठा हा कृषी विभागाने जप्त केला असून पुढील कारवाईसाठी येवदा पोलीस स्टेशन इथं घेऊन जात आहेत. प्रशांत नवलाकार यांच्या घरी एवढा मोठा बियाणे साठा कुठून आला याचा शोध सुद्धा लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही कृषी केंद्र चालकांचा हा बियाणे साठा असल्याचं सुद्धा माहिती मिळते. तर Daryapur तालुक्यात कित्येक कृषी केंद्रामध्ये अशाच प्रकारे चोरून बियाणे विकले जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता यावर कृषी विभाग पथक नेमून सर्व कृषी केंद्र दुकानांची तपासणी करणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सदर कारवाई संदर्भात Daryapur तालुका कृषी अधिकारी आरती साबळे यांच्याशी मोबाईलवर माध्यमांनी संपर्क केला असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही.